धुळ्यामधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. धुळ्यामध्ये पाचव्या टप्प्यासाठी मतदान प्रक्रिया पूर्ण होत असताना या पूर्ण प्रक्रियेला गालबोट लागलेला आहे. बोगस मतदानावरनं दोन गटांमध्ये तणाव निर्माण झालाय. बोगस मतदानावरून दोन गटात तणाव. धुळे मतदारसंघामध्ये निवडणुकीला गालबोट. बोगस मतदानावरून दोन गटामध्ये तणाव निर्माण झालाय. दरम्यान पोलिसांनी हस्तक्षेप करत आता सध्या ही परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. धुळ्यामध्ये पाचव्या टप्प्यासाठी मतदान प्रक्रिया पार पडत असताना हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. धुळ्यामध्ये भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत आहे. भाजपाचे सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव अशी लढत धुळ्यामध्ये बघायला मिळते. पाचव्या टप्प्यासाठी आणि राज्यातल्या शेवटच्या टप्प्यासाठी इथे मतदान पार पडत असताना बोगस मतदानावरनं दोन गटांमध्ये राडा झाला, दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. दरम्यान तात्काळ पोलिसांनी हस्तक्षेप करत ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणल्याचं दिसतंय.
कोणीतरी बोगस मतदान म्हणून असं कोणीतरी पळालं, मग त्याच्या मागे 4-5 लोक पळाले, तर त्याच्या मागे थोडीशी आरडाओरडा झालं. याच्यातून ते क्षणिक कारणावरून झालेलं आहे आणि हार्डली एक 2-3 मिनिटांमध्ये हा प्रसंग असा घडलेला आहे. त्याच्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास पसरवू नये. मतदान कोणत्याही प्रकारे थांबण्यात आलेलं नाही. मतदान केंद्र अतिशय सुरक्षित आहे आणि कुठलीही अशी मेजर घटना घडलेली नाही.